आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
ग्यानबा तुकाराम जयघोषाने दुमदुमली संतवाडी. विदर्भाचे देहू श्री क्षेत्र कालवडीत संत तुकाराम बीजेचा भक्ती सोहळा आकोट येथून जवळच असणाऱ्या श्री क्षेत्र कालवाडीला संत तुकाराम बीज सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. बीजेला गावगावच्या भक्तगणांनी संत दर्शनार्थ गर्दी केली होती. गुरुवर्य श्री संत वासुदेव महाराजांची प्रेरणा आणि वै पंजाबराव हिंगणकर यांच्या पुढाकाराने उभारलेल्या संत तुकाराम महाराजांचे पहिले मंदिर म्हणून या क्षेत्राला वारकरी भाविकांमध्ये अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. येथे गत बेचाळीस वर्षांपासून बीजेचा सोहळा संपन्न होतो आहे. बीजेनिमित्त गावगावचे भाविक मोठ्या श्रद्धेने आपला माथा तुकोबांच्या चरणी टेकून धन्य होतात. या मंदिरातील ग्रामदैवत बैरागी महाराजांच्या पादुका भक्तीला उजाळा देऊन गेल्या. संत तुकाराम मंदिरात फाल्गुन वद्य बीजेला पहाटे संताभिषेक आणि महापूजा पार पडली. तदनंतर संत पालखी दिंडी सोहळ्यात भाविक सहभागी झाले आहेत. टाळ मृदुंगाच्या स्वरात अभंग गायन, पावल्या फुगड्या खेळत भक्तिरंगात अख्खा कालवाडी ग्राम न्हावून गेला आहे. पुंडलिका वरदे ज्ञानबा तुकाराम ओम वासुदेवाय नमो नमःच्या गजराने सारा आसमंत दुमदुमून गेला होता. आणि या सोहळ्याचे अवघी अवतरली पंढरी आळंदी देहू असे वर्णन करावे लागेल. आणि त्यानंतर हरिभक्त परायण ज्ञानेश प्रसाद पाटील यांचे काल्याचे कीर्तन पार पडले. महाप्रसादाने या बीज उत्सवाची पूर्णाहुती झाली. उपस्थित भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आणि यावेळी हरिभक्त परायण ज्ञानेश प्रसाद पाटील यांचा सेवा सत्कार करण्यात आला. हरिभक्त परायण मोहन महाराज रेळे, विष्णू महाराज गावंडे, सोपान महाराज, विक्रम महाराज शेट्टे, केशवराव महाराज आवारेसह गायनाचार्य आणि टाळकरी मंडळींचा सत्कार करण्यात आला. तीर्थस्थापनेचे उद्यापन योगेश प्रकाश मोहोड यांच्या हस्ते झाले. दरम्यान नऊ ते सोळा मार्च दरम्यान अखंड हरिनाम सप्ताह पार पडला. गाथा पारायणात भाविक श्रद्धेने सहभागी झाले होते. पारायणपीठाचे नेतृत्व मोहन महाराज रेळे यांनी केले. गाथा प्रवचनात गजानन राव चोपडे प्राचार्य आणि कीर्तन मालेत नामवंत महाराज मंडळींनी हजेरी लावून सेवा देत समाज प्रबोधन केले. सप्ताहाच्या आयोजनात नेहोरी, वरूर, जवळका, वारुळात, जळगाव, नहाटे येथील टाळकरी मंडळींनी विशेष सहकार्य केले आणि या निमित्ताने या छोट्याशा गावात श्रद्धा, भक्ती, ज्ञानाचा अपूर्व संगमाने वातावरण फुलून गेले. हरिभक्तपरायण अनंत महाराज हिंगणकर यांच्या नेतृत्वाखाली तरुणांनी या सोहळ्यात उत्स्फूर्त सहभाग घेऊन नवचैतन्य निर्माण केले.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.